मंडळी, तुम्हाला जर हॉटेलमध्ये जाऊन जेवायची इच्छा असेल, काहीतरी चमचमीत खायची इच्छा असेल तर रेस्टॉरंट स्टाईल आज मी तुम्हाला पनीरची रेसिपी बनवून दाखवणार आहे. याआधी कधीच तुम्ही अशी रेसिपी बनवली नसेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेले आहे अशा पद्धतीने क्यूब्समध्ये कट करून. यानंतर एक कांदा क्यूब्समध्ये कट करून घेतला आहे. सिमला मिरची क्यूब्समध्ये कट केलेले आहेत. एक सिमला मिरची आहे. 2 टोमॅटो लहान होते म्हणून 2 घेतलेले आहे. तुमच्याकडे मोठे असतील तर एकच घ्या, ते सुद्धा क्यूब्समध्ये कट करून घेतले आहेत. यानंतर पाव चमचा यामध्ये हळद घालायची, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर. ही मिरची पावडर अजिबात तिखट नसते, फक्त कलरसाठी याचा आपण वापर करायचा आहे, त्यामुळे मी इथे 1 चमचा भरून घातलेली आहे. 1 चमचा गरम मसाला, तुम्ही कोणताही गरम मसाला वापरू शकता किंवा किचन किंग मसाल्याचा वापर करू शकता. 1 चमचा धणे जिरे पावडर आणि 1 चमचा मी इथे किचन किंग मसाला घातलेला आहे. पाव चमचा इथे मी चाट मसाला घातला आहे, यामुळे फ्लेवर खूप छान येतो. रेस्टॉरंट स्टाईल फ्लेवर येण्यासाठी यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घातली आहे. आता 1 चमचा आलं आणि लसूणची पेस्ट घेतली आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मिठाचा वापर आपण नंतर देखील करणार आहोत, म्हणून थोडंसंच आधी मीठ घाला. गरज लागेल तर पुन्हा मिठाचा वापर करायचा. 1 चमचा तेल घातलेला आहे. मोस्ट इन्ग्रेडियंट यामधील 2 चमचे बेसन. आता हे बेसन यामध्ये घालायचं आहे. यानंतर रिच फ्लेवर येण्यासाठी यामध्ये मी 2 चमचे दही वापरलेला आहे. आता हे सगळे जिन्नस स्पॅच्युलाच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, हे पनीर जे आपण घातले आहे ते तुटले नाही पाहिजे, त्यामुळे सावकाश अगदी हलक्या हाताने सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर हे बघा, मी सगळे जिन्नस आता व्यवस्थित मिक्स केलेले आहेत. आता यावर प्लेट ठेवायची आणि 10 मिनटं मॅरिनेशनसाठी बाजूला हे ठेवून द्यायचं. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक जरूर करा. आता इथे मी पॅन ठेवलेला आहे गरम करायला. 2 ते 3 चमचे तेल घालायचं. 10 मिनटं झालेली आहे पनीर मॅरिनेट करून. आता हे पनीर आपण मॅरिनेट केलेलं यामध्ये घालायचं आहे. स्पॅच्युलाच्या मदतीने तळापासून छान मिक्स करत अशा पद्धतीने हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. गॅस इथे मी स्लोच ठेवलेला आहे. तळापासून अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला लीड लावायची आणि 2 ते 3 मिनटं पुन्हा चांगलं शिजवून घ्यायचं. तर 2 मिनटं फक्त मी शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याला कलर देखील खूप मस्त आलेला आहे. पुन्हा एकदा चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मस्त खमंग सुगंध सुटलेला आहे. अशा पद्धतीने छान आपल्याला हे ड्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये आधी थोडीशी ग्रेव्ही होती, आता हे पूर्ण ड्राय झालेलं आहे. आपण जो मसाला लावला होता, मॅरिनेट केला होता, तो सगळा मसाला या भाज्यांना व्यवस्थित कोट झालेला आहे. 2 ते 3 मिनटं पनीर आणि इतर भाज्या छान शिजवून घेतलेल्या आहेत. हलक्या हातानेच व्यवस्थित मिक्स करून चांगल्या शिजवायच्या. आता ह्या सगळ्या आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मसाले तुम्ही पाहू शकता मस्त या भाज्यांना कोट झालेला आहे. आता याच पॅनमध्ये आपण भाजी बनवणार आहोत.
2 चमचे तेल घालायचं आहे. 1 चमचा जिरं घालूया. जिरं चांगलं फुलून यायला पाहिजे. मस्त सुगंध सुटला की काही खडे मसाले घालायचे. 1 दालचिनीचा तुकडा, 2-3 काळी मिरी, 2-3 लवंग, 1 तमालपत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा देखील स्लो गॅसवर छान परतवून घ्यायचा. याचा कलर चेंज होईपर्यंत चांगला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. आता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. काही यामध्ये मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी घालायची आहे, अजिबात तिखट नसते. अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे. 1 चमचा धणे जिरे पावडर घालायची आहे. यानंतर मी जे मॅरिनेट केलं होतं ज्या बाउलमध्ये पनीर, त्या बाउलमध्ये पाणी घालून थोडंसं पाणी घातलं आहे, कारण मसाले आपले जळले नाही पाहिजे. आता पाणी घातल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर 1 मिनटं हा मसाला चांगला परतवून घ्यायचा, म्हणजे याला कलर चांगला येतो. आता इथे मी 2 मोठ्या टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे, ती प्युरीसुद्धा यामध्ये घालायची आहे. टोमॅटो प्युरी घातल्यानंतर चांगला हा मसाला 2 मिनटं छान परतवून घ्यायचा आहे. गॅस इथे मी स्लोच ठेवलेला आहे. छान मंद गॅसवर अशा पद्धतीने मसाला परतल्यामुळे सुगंध देखील छान येतो आणि सगळे मसाले चांगले शिजले जातात. कच्चा फ्लेवर यामध्ये अजिबात राहत नाही. तर तुम्ही पाहू शकता हळूहळू याला उकळी आलेली आहे. गॅस मी स्लो ठेवूनच हा मसाला चांगला शिजवून घेतला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्यात मी टोमॅटो वाटून घेतले होते त्यामध्येच पाणी घालून थोडंसं इथे पाणी घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं लक्षात असू द्या. आपण पनीर जेव्हा मॅरिनेट केलं त्यावेळेला देखील आपण मिठाचा वापर केलेला आहे. आता कसुरी मेथी थोडीशी घालायची आहे आणि पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून ही ग्रेव्ही चांगली शिजवून घ्यायची. आता या पनीरच्या भाजीला रेस्टॉरंट स्टाईल रिच फ्लेवर येण्यासाठी यामध्ये एक मोठा चमचा मी क्रीम वापरलेली आहे, म्हणजे घरातील दुधाचीच मलाई आहे. तुमच्याकडे जर मार्केटमधील फ्रेश क्रीम असेल तर ती देखील तुम्ही इथे वापरू शकता. याला मस्त आता ग्रेव्हीला एक चांगला कड काढून घ्यायचा आहे. यानंतर आपण जे पनीर मॅरिनेट करून फ्राय केले होते ते यामध्ये घालायचे आहेत आणि सावकाश हलक्या हाताने चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे सगळे मसाले या भाजीला लागले जातील. गॅस स्लो केलेला आहे, फास्ट करायचा नाही. सगळं व्यवस्थित अगदी स्पॅच्युल्याच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले चांगले याला कोट होतात आणि ही भाजी देखील खायला खूप छान लागते. मंडळी, जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक जरूर करा. आता 2 हिरव्या मिरच्या मी अशा स्लिट करून टाकलेल्या आहेत. तुम्हाला तिखट कमी हवं असेल तर तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालेल. बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची. लीड लावून 2 ते 3 मिनिटं ही भाजी छान शिजवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता मस्त याला कलर आलेला आहे, तर्री देखील खूपच छान आलेली आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल घरच्या घरी तुम्ही पनीर तिखा मसाला अशा पद्धतीने बनवू शकता. खूपच मस्त आणि टेस्टी अगदी लागते. तुम्हाला आता रेस्टॉरंटला जायची गरज नाही. तुम्हाला जर रेस्टॉरंटचं खायची इच्छा झाली असेल तर अशा पद्धतीने पनीर तिखा मसाला एकदा घरी बनवून नक्की ट्राय करा.
हा पनीर तिखा मसाला रोटीबरोबर, नानबरोबर अप्रतिम लागतो. तुम्ही भाताबरोबर देखील खाऊ शकता, पण रोटीबरोबर, नानबरोबर याची चव खूपच भारी असते. तर मंडळी, तुम्हाला मी पनीर तिखा मसाला खूपच सोप्या पद्धतीने अगदी रेस्टॉरंट स्टाईल घरी कसा बनवायचा हे दाखवलेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल, एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.